अंबरनाथ शहरातील चिंचपाडा परिसरात पक्षाच्या रूपाने परदेशी पाहुण्याचे आगमन झाले असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. अटलांटिक महासागरातील बेटांवर राहणारा हा दुर्मिळ पक्षी तेथील स्थानिकांना आढळला असल्याने त्यांनी प्राणी पक्षीमित्र संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करून ही माहिती दिली असताना संस्था पदाधिकारी यांनी काळजीपूर्वक हा पक्षी वन विभागाच्या हवाली केला आहे. हा मास्क बुबे नावाचा परदेशी पक्षी असून भारत देशामध्ये क्वचितच हा पक्षी आढळत असून या पक्षावर योग्य ते उपचार करून त्याला सुखरूप त्याच्या मायदेशी सोडणार असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
अंबरनाथ परिसरातील चिंचपाडा या भागामध्ये हा पक्षी एक आढळला होता तेथील नागरिकांना. अ, त्या सुजाण नागरिकांनी तात्काळ तेथील अ, वन्यजीव रेस्क्युअर्स अ, शुभम आणि पूर्वेश या दोघांना तिथे कळवलं. त्यांनी हा पक्षी ताब्यात घेऊन तात्काळ वनविभागाशी माझ्याकडे संपर्क साधला. असं आमच्या लक्षात आलं की हा एक वेगळा नॉन इंडियन म्हणजे भारतातील सोडून बाहेर देशातील हा एक पक्षी दिसा लक्षात आला. अ, या- जेव्हा आम्ही याचं निरीक्षण केलं असं लक्षात आलं की हा पक्षी खरं तर अ, महासागर परिसरातील आपल्या अटलांटिक पॅसिफिक महासागराच्या अ, भागातील बेटांवर राहणारा पक्षी आहे आणि कधीतरी भारतात याच्या फार कमी नोंदी आढळून आलेल्या सापडल्याच्या. तर अ, अशा वादळामुळे किंवा एखाद्या अ, चक अ, समुद्रातील वा- वाऱ्यामुळे हा पक्षी भरकटून आपल्याकडे अ, या भागात आलेला आहे आणि सुजाण नागरिकांमुळे त्याच्या त्याला आज या ठिकाणी आमच्या वनविभागाच्या ताब्यात सुखरूपणे मिळालेला आहे. आम्ही आता त्याची अ, आमच्या वै तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी करून आता आमच्या ट्रान्झिट सेंटरला आम्ही त्याची रवानगी करतोय. अ, पुन्हा काही दिवसात त्याची व्यवस्था अ, पूर्ण झाल्यावर, पूर्ण व्यवस्थित झाल्यावर त्याला त्याच्या मूळ अधिवासात मुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.